आदरणीय सुप्रियाजी आता योगाभ्यास सुरू करतायत. सध्या तयारी चालू आहे.
चला आता ना हाताचं आपण एक नवीन हे करूया. हे अंगठे आहेत ना, अंगठ्यावर अंगठा असा प्रेस करायचा प्रयत्न करा, खूप असा प्रेस करायचा. झाला. नंतर तर्जनी ती प्रेस करायची, जेवढं प्रेस करता येईल तेवढं प्रेस करायचं. नंतर मधलं बोट ते प्रेस करायचं, जेवढं प्रेस करता येईल तेवढं प्रेस करायचं. नंतर रिंग फिंगर ती पण प्रे प्रेस करायची, जेवढं प्रेस करता येईल तेवढं प्रेस करायचं. नंतर करंगळी, करंगळीने सुद्धा खूप प्रेस करायचं असं, म्हणजे पाचही बोटांनी आता दोन्ही साईडनी प्रेस करायचं. त्याच्यानंतर परत करंगळी प्रेस करायची, नंतर रिंग फिंगर प्रेस करा, नंतर मधलं बोट हे करा, प्रेस करताय तेवढं. आता उलट्या बाजूने, नंतर मग तर्जनी प्रेस करा, नंतर अंगठ्याने प्रेस करा, नंतर असे दोन्ही हात जे जसं आपण देवाला फुलं घालतो तसे हाताचे दोन्ही कोणे असे सरळ ठेवायचा प्रयत्न करा. झालं? सगळ्यांनी केलं? Very good. चला आता अजून एक नवीन मोठा पाहिजे.
स्पीकर जवळ घ्या.
आता आता दोन्ही पाय असे करा सगळ्यांनी, आणि उजव्या बाजूला पायावर पाय ठेवायचा प्रयत्न करा. होते का बघा सगळ्यांनी. उजवा पाय पायावर पाय ठेवायचा, मांडी हे करायचं. आपण जसं मर्कटासनला केलं होतं तसंच आहे. थोडा वेळ होल्ड करा. झालं? सगळ्यांनी केलं ना? आता डाव्या साईडला मांडीवर मांडी ठेवली पाहिजे, असं होतंय का बघा सगळ्यांना. जमलं सगळ्यांना?
छान.
चला
गुडघ्यावर गुडघा, पंजावर पंजा.
आता आपण गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पुन्हा पायात एक ते दीड फीटाचं अंतर. परत परत उजव्या साईडला हे पाय घ्या.
मगाशी दुसरी साईड ह्याची बाजू हे केलं होतं का ना मर्कटांचं, तसंच हे आहे, फक्त हे बसून आहे, ते ह्याच्यावर होतं, पाठीवर ह्याच्यावर होतं. आता डाव्या साईडला घ्या, उजव्या साईडला जरा थोडा वेळ होल्ड करून घेऊया. आता आपण गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. झालं. आता थोडंसं पायाला रिलीज करून आता आपण योगिक जाॅगिंग करूया. चला आता उभे राहा सगळे.
आदरणीय सुप्रियाजी
का
सहज योगाभ्यासमध्ये योगिक जाॅगिंग घेत आहे.
आता पुढे पाठी, पुढे पाठी, उजवा पाय आणि उजवा हात असं गती देऊया. हाताच्या कानाची.
जोरात येऊ दे असे,
आता गती देऊया आपण. जसं जमेल तसं करा, एकदम घाई पण नको.
जेवढं जमेल तेवढं करायचंय.
चला आता पाय गुडघ्याला लावायचा, छातीला लावायचा प्रयत्न करा. एक, दोन, तीन, चार, पाच. आता गती देऊया. चला आता सगळ्यांनी चेअर पोजसाठी तयार राहा. श्वास घेत घेत खाली ह्याच्यावर बसायचा प्रयत्न करा, कमरेवरती, आणि होल्ड करा जरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
पुढे जास्त वाकू नका, असं जेवढं होईल तेवढं असं करा, असं करू नका.
दहा.
ठीक आहे.
आता साधा सगळ्यांनी हात वरती होल्ड करा. पुन्हा खाली होल्ड करा. आपल्याला गती द्यायची. मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. चला आता दोन पायामध्ये अंतर घेऊया आणि उजवा साईडला सगळ्यांनी झुकायचं, पाय फोल्ड करायचा. आता लेफ्ट साईडला या सगळे, पाय फोल्ड करत करत पाय एका साईड, उजवा पाय सरळ, डावा पाय फोल्ड करायचा. आता गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा उजव्या साईडला सगळ्यांनी या. पुढचा पाय जरा फोल्ड करा, कमरेवर हात ठेवून मागच्या साईडला बेंड व्हायचं आणि वरती छताकडे बघायचं. थोडा वेळ होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा. आता डाव्या साईडला या सगळ्यांनी. परत डावा पाय फोल्ड करून थोडंसं कमरेत थोडंसं बेंड व्हायचं आणि वरती छताकडे व्हायचं. पाठचा उजवा पाय सरळ.
पुढच्या पायाचा काटकोन, पाठीमागचा पाय सरळ.
आता गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता विकास.
वक्ष विकासक, खांद्याला समांतर.
चला आता त्रिकोणासन करूया. दोन पायामध्ये अंतर घ्या. उजवा हात असा वरती डोक्याच्या वरून घ्या आणि डावा हात पायाचा गोटा पकडायचा प्रयत्न करायचा आणि होल्ड करायचा. आता डाव्या बाजूला या. परत डावा हात डोक्याच्या वरून आणि उजवा पाय पकडायचा प्रयत्न करायचा.
गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. परत दोन पायामध्ये अंतर घेऊन उजवा हात आहे तो डाव्या पायातला स्पर्श करायचा प्रयत्न आणि उजवा हात डावा हात वरती घेऊन वरती छताकडे बघायचं, होल्ड करायचं थोडा वेळ आणि पाय स्ट्रेट ठेवायचे. आता परत वरती नंतर उजव डावा हात आहे तो उजवा पायाचा स्पर्श करायचा प्रयत्न करायचा आणि वरती छताकडे बघायचं. चला आता आपण गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता P T.
नंतर आता पीटी करूया.
Direct one two one two.
त्यानंतर योग डान्स नृत्य. एक.
Om.